shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
9 रात्री 9 दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड कॅमल सुपरफाईन साबुदाणा 1 किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरातील वारूळचा मारुती वसाहत नालेगाव येथे लहान मुलाच्या खेळाच्या किरकोळ कारणावरून दोन गटांमध्ये झालेल्या वादातून परस्पर विरोधी तक्रारीवरून दोन स्वतंत्र गुन्हे तोफखाना पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आले आहेत. सोनाली सचिन चव्हाण यांनी दिलेल्या तक्रारीनुसार त्या सायंकाळी पाणी भरत असताना हिना शेख हिने शिवीगाळ करून सोनाली चव्हाण व त्यांची सासू रेखा चव्हाण यांना मारहाण केली व परत नादी लागण्यास सोडणार नाही अशी धमकी दिली. पोलिसांनी हिना शेख विरोधात गुन्हा दाखल केला आहे. शहरातील MIDC परिसरातील सह्याद्री चौक येथे असलेल्या ओम मोबाईल गॅलरीतून तब्बल 1,02,200 रुपयांचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्याची घटना उघडकीस आली आहे. ही घटना सकाळी घडली असून MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आल्यानंतर त्यांनी गुन्हा नोंद केला आहे. पोलीस अधिक तपास करीत आहेत. केडगाव परिसरात हातउसनी पैशाच्या कारणावरून झालेल्या वादातून दोन गटांमध्ये मारहाण, शिवीगाळ व दमदाटीची घटना घडली आहे. या प्रकरणी दोन्ही बाजूंनी परस्पर विरोधी फिर्यादी दिल्याने कोतवाली पोलीस ठाण्यात दोन स्वतंत्र गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. एकेकाळी अनेक ग्रामीण भागातील प्रत्येक शिवारात पाट्याच्या कडेला, अंगणात तसेच गावाच्या हद्दीत सहज दिसणारी बाबळीची झाडे आज धोक्यात आली आहेत. शहराच्या वृक्षतोड आणि विकास कामांचा फटका झाडांना बसला आहे. अगदी ग्रामीण भागातही बाबळीच्या झाडांची संख्या झपाट्याने घटली आहे. बालाजी फाउंडेशनच्या वतीने त्रिवेणी पर्यटन हे केंद्र मक्का येथे विठ्ठल महाराज खाडे यांच्या हस्ते 1000 देशी वृक्षाचे रोपण मियावाकी पद्धतीने करण्यात आले. यावेळी फाउंडेशनचे पदाधिकारी तसेच संत निरंकारी मंडळाचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. सन 2020 पासून मेजर पठाडे यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी स्वखर्चाने वृक्षारोपण व वृक्ष संवर्धनाचे कार्य सातत्याने चालत आले आहेत. सन 2020 पासून मेजर शिवाजी पठाडे यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी स्वखर्चाने वृक्षारोपण व वृक्ष संवर्धनाचे कार्य सातत्याने होत आहेत. शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.